सांगली महानगरपालिकेच्या वतीने मतदान जनजागृती शोभायात्रेचे आयोजन. या यात्रेमध्ये निर्मल मुक्ती संस्थेच्या विद्यार्थ्यांनी तसेच सामाजिक संस्थेने उत्स्फूर्त सहभाग दर्शवला. या प्रसंगी महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता, उपायुक्त वैभव साबळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर काटे साहेब व मोठ्या संख्येने महापालिका अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
आज आपण सांगली जिल्ह्यात मतदार संवाद यात्रा घेत आहोत. त्यामध्ये आपले सांगली जिल्ह्याचे चार अधिकारी, ज्याच्यामध्ये जिल्हाधिकारी साहेब, पोलीस अधीक्षक साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम आणि मी स्वतः चार वेगवेगळ्या शहराच्या भागातून आम्ही संवाद यात्रा करणार आहोत. त्यामध्ये सहभागी होणारे असणारे वेगवेगळे लोकांसोबत संवाद साधणार आहोत आणि त्यांना जागृत करण्याचा प्रयत्न करणार आहोत की पूर्ण जिल्ह्याचे सर्वात जास्तीत जास्त लोकांनी 7 मेला बाहेर पडून त्यांच्या मतदान करायचे आहे आणि सांगली जिल्ह्याच्या खऱ्या अर्थाने आपले राज्यात किंवा देशात खूप मोठ्या स्थानावर मतदानाच्या माध्यमाने आपल्याला घेऊन जायचे आहे. धन्यवाद.